धाराशिव लेडीज क्लबच्या अध्यक्षा आणि माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष Arachanatai Patil यांनी हिरकणी महोत्सवातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचा मार्ग दाखवला. एकशे साठ स्टॉलमधून सहा दिवसात तब्बल पन्नास ते पंचावन्न लाखांची उलाढाल झाली आहे. शेवटच्या दिवशी ज्या स्टॉलची सगळ्यात जास्त विक्री करण्यात आली अशा महिलांचा आमदार Rana Jagjitsingh Patil यांच्या हस्ते बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. यामध्ये तुळजापुरातील अंदूर इथल्या स्वप्ना सारणे यांनी सहा दिवसात एक लाख रुपयांचा व्यवसाय पैठणी विक्रीतून केलाय. यावर्षीपेक्षा पुढच्या वर्षी हिरकणी महोत्सव अधिक चांगला कसा करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. हिरकणी महोत्सवातून महिलांनी पुढे येऊन आपला उद्योग उभारून आर्थिकदृष्ट्या सक्षम झालं पाहिजे, असं मत यावेळी आमदार Rana Jagjitsingh Patil यांनी व्यक्त केलं.
उपलब्ध करून दिलं आणि याच्या मागचा हेतू हाच आहे की महिलांनी, मुलींनी पुढाकार घ्यावा, त्यांनी स्वतः उद्योग व्यवसायामध्ये यावं आणि आपण जे काही तयार केलंय ते ग्राहकांपर्यंत विकण्याची जी प्रक्रिया असते ती सुरू करावी. अनेकांना पहिल्यांदाच हे व्यासपीठ उपलब्ध झालंय, त्यांनी येऊन स्टॉल घेतले आणि चांगली विक्री केली आहे. एक वेगळा आत्मविश्वास निर्माण झालाय आणि पुढे जाऊन निश्चितच ते अजून काम करतील. मोदी साहेबांच्या माध्यमातून ज्या प्रचंड योजना आहेत, लाखो कोटी रुपयाचं जे अनुदान दिलं जात आहे त्या माध्यमातून त्यांना सक्षम करण्याचा देखील आमचा प्रयत्न आहे. धाराशिव बदलतंय हे नुसतं बोलून चालणार नाही, तर प्रत्येकाने या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं लागेल, सकारात्मकतेने व्हावं लागेल आणि अडचणी आल्या तर सामोरे जायला हवं. आम्ही आम्ही पूर्ण ताकदीने त्यांना मदत करायला तयार आहोत आणि हेच आवाहन मी केलं. आज बऱ्याच जणांना पुरस्कार देण्यात आले. अगदी काय म्हणतात, साध्या महिला ज्यांनी असाधारण असं काम केलंय त्यांना पुरस्कार देऊन इतरांना प्रेरणा मिळावी अशी देखील प्रक्रिया झाली. त्याबद्दल लेडीज क्लबचे आणि सर्व जे सहकारी भगिनी आहेत त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आज सेंद्रिय शेती करतात महिला, ती पुढच्या वेळेस सेंद्रिय शेतीचे उत्पादन स्टॉल लावण्यासाठी काही हे करणार का प्रोत्साहन?
सेंद्रिय शेती, नॅचरल फार्मिंग जे आहे महत्वाचा भाग आहे. आता त्याच्यात वाढ होत चालली आहे आणि आपण म्हणताय तसं आता आपलं कृषी महोत्सव देखील आहे, तिथे देखील आपण आवर्जून स्टॉल घ्यायचं बघू आणि आपण म्हटलं तसं मग पुढच्या वर्षी नॅचरल फार्मिंगवरती थोडासा भर आपण अधिक देऊ, चांगलंच राहील.
महिलांसाठी काय आव्हान आहे? महिलांसाठी काय आव्हान?
महिलांना मला हेच सांगायचंय की देश आपला बदलतोय, अमृत काळ आपण म्हणतोय, म्हणजे महिलांनी देखील अजून ताकदीने बाहेर पडणं गरजेचं आहे. त्यांना जे योग्य वाटतंय तो उद्योग व्यवसाय करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि त्यांना मदत करायला केंद्र राज्य सरकार तत्पर आहे, निधी उपलब्ध आहे आणि कुठेही अडचण आली तर आम्ही उपलब्ध आहोत. त्यामुळे त्यांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी निश्चित पुढाकार घ्यावा, हा मला त्यांना आवर्जून हे आवाहन मला त्यांना करायचं आहे.